नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय शेतकरी राजा ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा HavamanAndaj अगदी अचूक आणि सविस्तरपणे 2, 3 आणि 4 जुलै 2025 या तारखेचा महाराष्ट्राचा सविस्तर HavamanAndaj जाणून घेऊया. तर ह्या काळात महाराष्ट्रातील काही जिल्ह्यामध्ये आणि तालुक्यांमध्ये अतिवृष्टीचा जोर असून हवामान खात्याकडून रेड अलर्टचा इशारा देखील देण्यात आलेला आहे. तर काही भागात मध्यम जोरदार पाऊस असेल. सविस्तर माहिती जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब ह्या चॅनलवर जाऊन जय शेतकरी राजा ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ संपूर्ण बघा, कारण प्रत्येक जिल्ह्याचा आणि तालुक्याचा HavamanAndaj सविस्तरपणे माहिती सांगितलेली आहे. तर मग चला तर जाणूया पुढील HavamanAndaj सविस्तरपणे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा HavamanAndaj अगदी अचूक आणि सविस्तरपणे 2, 3 आणि 4 जुलै 2025 या तारखेचा सविस्तर महाराष्ट्राचा HavamanAndaj जाणून घेऊया. तर सुरुवातीला थोडक्यात तारखेनुसार माहिती जाणून घेऊया, त्यानंतर जिल्ह्यानुसार आणि तालुक्यानुसार सविस्तर माहिती हवामानाची जाणून घेऊया. तर 2 जुलै 2025 या तारखेला महाराष्ट्रात पावसाची स्थिती कशी राहील? कोकण व गोवा जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज असून मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, ठाणे या भागामध्ये काही ठिकाणी मुसळधार सरी देखील बघायला मिळणार आहे. तर या जिल्ह्यांना रेड अलर्टचा इशारा हवामान खात्याकडून देण्यात आलेला असून पश्चिम महाराष्ट्रामध्ये पुणे, सातारा, कोल्हापूरमध्ये मध्यम पाऊस राहील. घाटमाथ्यावर जास्त जोरदार सरी कोसळण्याची शक्यता आहे. तर मराठवाडा विभागामध्ये श्री छत्रपती संभाजीनगर, परभणी, लातूर, बीड या जिल्ह्यामध्ये हलका मध्यम पाऊस कोसळेल. तर विदर्भात नागपूर, अकोला, चंद्रपूर, यवतमाळ भागात विजांसह जोरदार पावसाचा अंदाज. तर उत्तर महाराष्ट्रामध्ये नाशिक, धुळे काही ठिकाणी मध्यम पावसाची शक्यता, काही भागामध्ये हलका मध्यम देखील राहील. तर 3 जुलै 2025 या तारखेला महाराष्ट्रात पावसाचा अंदाज हा कोकण विभागामध्ये पावसाचा जोर कायम राहील. काही भागात पाणी साचण्याची शक्यता आहे, त्यामुळे रेड अलर्टचा इशारा देखील देण्यात आलेला आहे. तर मध्य महाराष्ट्रामध्ये घाट भागामध्ये महाबळेश्वर, भोर, माळशेज आणि घाट अतिवृष्टीची शक्यता वर्तवण्यात आली असून मराठवाडा विभागामध्ये धाराशिव, नांदेड भागाला या जिल्ह्यात जोरदार पावसाच्या सरी कोसळतील. विदर्भामध्ये अकोला, वर्धा, गडचिरोली या जिल्ह्यातही विजांसह मुसळधार पावसाचा अंदाज. तर नाशिक विभागामध्ये मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता, तर शेतकरी बांधवांनी काळजी घ्यावी. तर 4 जुलै 2025 या तारखेला महाराष्ट्रात पावसाचा अंदाज कसा राहील?
तर कोकण विभागामध्ये कोकण व मुंबईमध्ये जोरदार पावसाचा सिलसिला थोडा काही ठिकाणी कमी होईल, काही भागात जोरदार स्वरूपात राहील, तर काही भागात जोरदार सरी सुरूच राहतील. तर पुणे, कोल्हापूर, सातारा जोरदार पावसाची शक्यता कायम राहील. काही ठिकाणी साखर कारखान्यावर आणि वाहतुकीवर परिणाम होण्याची शक्यता. तर मराठवाडामध्ये पावसाचा जोर काहीसा कमी होईल, हलका मध्यम पाऊस राहील. विदर्भ या विभागात काही भागामध्ये विश्रांती तर काही ठिकाणी अचानक पावसाच्या जोरदार सरी विजांसह कोसळतील. उत्तर महाराष्ट्रामध्ये हलका मध्यम पाऊस राहील. आणि तर कोकण व घाटमाथ्यामध्ये रेड अलर्ट आणि ऑरेंज अलर्टचा इशारा हवामान खात्याकडून. विदर्भ, मराठवाडा येलो अलर्ट आणि विजांसह कडकडाटासह पावसाचा जोर. आणि शेतीसाठी सूचना, सरीमुळे जमिनीत ओलावा वाढेल आणि आंबेमोहोर, सोयाबीन, भात रोपाची लावणी योग्य वेळ आहे. पिकावर फवारणी टाळावी. विजाचा धोका असल्याने उघड्यावर जाणे टाळावेत. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पावसाची स्थिती ही पुढील 3 दिवसामध्ये केरळच्या भागात मध्यम जोरदार स्वरूपात राहील. कर्नाटक, गोवा राज्याकडे बहुतांश ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. तमिळनाडू, तेलंगणा, कर्नाटक या भागात हलका मध्यम पाऊस बहुतांश ठिकाणी राहील. आणि भारताच्या पूर्व भागामध्ये नेल्लोर, नंदेलाल, विजयवाडा, हैदराबाद मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. विशाखापट्टणम, जगदलपूर, रामगुंडम या भागातही तुफान पावसाचा अंदाज राहील. भुवनेश्वर, कांतामाल, कोरबा, राऊरकेला, रायपूर या भागात अतिवृष्टीचा जोर राहील. कोलकाता, धनबादलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. तसे महाराष्ट्रातील कोकण विभागाकडे बहुतांश ठिकाणी अतिवृष्टीसारखा पाऊस असून काही जिल्ह्यांना रेड अलर्टचा इशारा देखील कोकण विभागामध्ये दिला असून विदर्भाच्याही काही जिल्ह्यांना रेड अलर्टचा इशारा आहे. तर विदर्भाच्याही काही भागामध्ये अतिवृष्टीसारखा पाऊस असून इतर भागामध्ये ऑरेंज अलर्टचा इशारा हवामान खात्याने दिलेला आहे. तर सविस्तर अंदाज जाणून घेऊया महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे पुढील 3 दिवसात पावसाची स्थिती ही चांदगड, धामणे इकडे मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. सावंतवाडी, अंबोली, रामगड, बंडा, अल्डोना, बेडशी अतिवृष्टीचा जोर बघायला मिळणार आहे. पणजी, मपासा, पारशिमलाई अतिवृष्टीचा जोर राहील. वास्को गामा, मडगाव, कुचकोडे, रिवोना, कास्टोल रॉक, साईगाव या भागातील बऱ्याच ठिकाणी अतिवृष्टीचा जोर पुढील 3 दिवसात बघायला मिळणार आहे. आणि उत्तर कर्नाटक राज्याचा परिसर बाची, बेळगाव, राणाकोंडे, खानापूर, निटूरगंजी मध्यम पावसाचा अंदाज हा पुढील 3 दिवसात राहील. आणि तसेच सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये कडेगाव, गारगोटी, राधानगरी इकडे मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. पटेगाव, दिघळा तसेच कणकवली, वायगणी, पोईप कासल आणि महापण, कुडल, सावंतवाडी अतिवृष्टीचा जोर या भागात राहील. आणि रत्नागिरी जिल्ह्याकडे पुढील 3 दिवसात कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण या भागातही बहुतांश ठिकाणी पुढील 3 दिवसात अतिवृष्टीसारखा पाऊस राहील. कोल्हापूर जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये खारेपाटण, गगनबावडा, पोंडा, राधानगरीलाही अतिवृष्टीचा जोर राहील.
बेलकड, साखरपा, संगमेश्वर, माखजन या भागात जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज हा पुढील 3 दिवसात राहील. कोल्हापूर जिल्ह्याकडे मलकापूर, कोकुडला जोरदार स्वरूपात राहील. तसेच परोळा, सांगोला बहुतांश ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. आणि कोल्हापूर जिल्ह्यात किनी, कोडाली, आष्टा मध्यम स्वरूपात राहील. कोल्हापूरलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. इस्पुर्ली, कागल, जैनवाडी, निपाणी, मुरगुड, गारगोटी, कापसीलाही बहुतांश ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. अर्जुराच्या बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. नेसारी, अड्डाला मध्यम पावसाचा अंदाज राहील. आणि तसेच कुरणवाडी, संकेश्वरा, मालजाटी, चिकोडी मध्यम पावसाचा अंदाज राहील. सांगली जिल्ह्याकडे गोकाक, अलकांगीला बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. शिरगोपी, कुडाची, अथणी, अडाली, तेलसंग, जळकाटी, किरंगी, ढाकलपूर, कानामडी या बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. सांगली, मालगाव, देसिंग, तासगाव, आष्टा मध्यम पावसाचा जोर या भागामध्ये पुढील 3 दिवसात बघायला मिळणार आहे. तसेच सातारा जिल्ह्याकडे नरसिंहपूर, इस्लामपूर, रामपूर, पलूस, कराड, कडेगाव, विटा मध्यम पावसाचा अंदाज आहे. मेढा, उडाले जोरदार पावसाचा अंदाज राहील. उमराज, पुसेवली, ऑनलाईन मध्यम पावसाचा अंदाज आहे. कमी पावसाची शक्यता वडूज, निंदाल, देहवाडी, बराड, शिंगणापूर या भागात राहील. सातारा, कोरेगाव, मोल, दिक्सल इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. लाटे, फलटण, बारामती हलका मध्यम पाऊस राहील. लोणाद, खंडाळा इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. सातारा जिल्ह्याच्या पश्चिमेकडे जोर अधिक असून कोयना, पटण, अरळ, अरवाडे या भागात मुसळधार पावसाचा अंदाज राहील. माकंजन, सरवडा, लोटे, चिपळूण, मार्ग तांबे, हेडवी, गुहागर अतिवृष्टीचा जोर राहील. वसुटपोट, सागदेव, खेड आणि तसेच दहागाव, घोगरे इकडे तुफान पावसाचा अंदाज आहे. दापोली, पाचपांडरी, कलसीत, मंदनगला अतिवृष्टीचा जोर राहील. महाबळेश्वर, पोलादपूर, महाड, वर्धन, गोरेगाव या बहुतांश ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज हा पुढील 3 दिवसात सातारा जिल्ह्याच्या उत्तर आणि पश्चिम भागात बघायला मिळणार आहे. पुणे जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये व्याले, सोनापूर, लवासा, दिवटे, टाला, इंदापूर या भागातही जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. शिवापूर, कळवण, आंबे तसेच नागोठाणा, आंबे, कलसीत, मुरुजिंजरा या भागातही अतिवृष्टीसारखा जोर या भागात बघायला मिळणार आहे. पुणे जिल्ह्याच्या पश्चिम भागात राहील. तर पुणे जिल्ह्याकडे पावसाचा जोर काही भागात कमी राहील. मारगाव, जेजुरीला हलका मध्यम राहील. कडेगाव, दोंडलाई हलका पाऊस राहील. राहू, नार्वे, बोरी, शिरूर, भांबर्डे, शिक्रापूर, कवठे, मलटण, पाबल या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. दायरी, लोणी, कालभर या भागातील मध्यम स्वरूपात राहील. पुणे, सुसगाव, पुनावले, आळंदी, चाकण, शिंदे मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. वाडा, मनसर, मज्जुनर, ओतुरलाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. आले आणि टाकळीढोकेश्वर, अळकुटी मध्यम पावसाचा अंदाज या भागामध्ये पुढील 3 दिवसात बघायला मिळणार आहे. तसेच सोलापूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता पुढील 3 दिवसामध्ये बारामती, लसुंबे हलका पाऊस राहील. भिगवण, केटूर, भिगवण रोड या भागात हलका पाऊस राहील.
इंदापूर, वांगी, केरन, परंडा, करमाळा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. अकलूज, माळशिरस, बेलापूर, भालवानी, मौद बुद्रुक आणि दिघाची इकडे बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस बघायला मिळणार आहे. मंगळवेढा, मारवाडे हलका पाऊस राहील. घेरडी, चिनकी हलक्या स्वरूपात राहील. कुरुल, बेलाटी, सोलापूर, जामगाव, मंगरुळी, मंद्रुप, वलसंग, अक्कलकोट, सल्लागर, वडकरी, अलूर, तुगाव, उज्जैन, घोटाळा जोरदार पावसाचा अंदाज राहील. वडोला, तांदवाडी, तुळजापूरलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. वेरभंग, पाणेगाव, बार्शीलाही मध्यम पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाण राहील. तसेच मध्य महाराष्ट्रातील अहिल्यानगरच्या भागामध्ये राशीन, कर्जत, बिटकेवाडी, जळगाव, मिरजगाव, जामखेड, कडा, आष्टी जोरदार पावसाचा अंदाज राहील. राळेगाव, सुरेगाव, खंडाळा, पारणे, सुपे, टाकळी, आले आणि अळकुटी या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. अहिल्यानगर, कुटगाव, धनगरवाडी आणि घोडेगाव, माका, अमरापूर, बगूर, पाथर्डी, भक्तापूर या भागातही जोरदार पावसाचा अंदाज राहील. बनास नेवासा जोरदार स्वरूपात राहील. राहुरी, देवळी, प्रवरा, श्रीरामपूर तालुका मध्यम पावसाचा अंदाज आहे. घारगाव, मांडवे मध्यम स्वरूपात राहील. तसेच अश्वी, लोणी, शिर्डी, पुलतांबा, कोपरगाव, नांदूर शिंगोटे मध्यम पावसाचा अंदाज असून आजूबाजूच्या भागामध्ये जोरदार स्वरूपात बघायला मिळणार आहे. कोकण विभागातील रायगड जिल्ह्याकडे चोंडी, अलिबाग, पेण, शिरोळ, खोपोली, कामशेतलाई तुफान पावसाचा अंदाज राहील. कर्जत, कुसर, पेटनरेल या भागातील जोरदार पावसाचा अंदाज आहे. मुंबई, नवी मुंबई, उरण, पनवेल, ओमवाडी, ख्रिस्तीवाडा, भिवंडी, मीरा भाईंदर या भागातील बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. बदलापूर, मुरबाड, आंबेगाव जोरदार पावसाचा अंदाज राहील. शिवाली, वैशाखरे तसेच लगत परिसर इगतपुरी, मुंडगाव, वाडीवारे, खोडाला या भागातही जोरदार पावसाचा अंदाज आहे. उंबरपाडा, पेलवी मध्यम स्वरूपात राहील. पालघर जिल्ह्याकडे वसई, विरार आणि गोडमाल, वाडा तसेच पालघर, बोईसर, वाणेगाव, कासाखरोड, जव्हार, मोखाडा, त्र्यंबक जोरदार पावसाचा अंदाज राहील. नाशिक जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता अकोला, समशेरपूर, संगमनेर आणि नांदूर शिंगोटे मध्यम स्वरूपात राहील. तिर्डी, डुबरे, सिन्नर, नाशिक, देवळी इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. निमगाव, सिन्नर, मंजूर, लासलगाव, पाटोदा, कुसमाडी, ममदापूर, बाराम मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. आणि वणी, टोटांबे, चांदवड, कळवण, ओझरलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. चांदवड आणि सटाणा, ओटी, मालेगाव तसेच मालगाव, नांद्राणे मध्यम हलका पाऊस या भागात राहील. ताराबादलाही मध्यम स्वरूपात राहील. चोरवड, पिंपळनेर, नवापूर, अंमली, कोकसाने जोरदार पावसाचा अंदाज राहील. साक्री, बॅट, चिंचखेड हे मध्यम पावसाचा अंदाज आहे. नंदुरबार जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये देवी, दुसाने, टिटाणे, नवापूर इकडे मध्यम स्वरूपात राहील. बोरचाक, धनोरा, अक्कलकुवा, दोंडाईचा या भागातही मध्यम पावसाचा अंदाज आहे. तलोडा, अक्कलकुवा इकडे मध्यम स्वरूपात राहील. धुळे जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये चिचोड, खेटिया, शहादा, मालगाव, बुडकी, सांगवी, सुले, शिरपूर या भागात मध्यम स्वरूपात राहील. चिमठाणे, नांद्राणे, हिसाले, सत्रसेन मध्यम पावसाचा अंदाज आहे. कापडणे, धुळे, अंजंग, आर्वी, बोकरूड, बाबरे, कुसुंबे मध्यम पावसाचा अंदाज राहील.
जळगाव जिल्ह्याकडे चोपडा, औवाड, आडगाव, हिरपुरा, यावल, फैजपूर, भुसावळ, उडाली, मुक्ताईनगरलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. अमळनेर, धरणगाव, जळगाव इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. भडगाव, भजरा, पौर, जामनेरलाही जबरदस्त पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. मेवंबी, चाळीसगावलाही मध्यम स्वरूपात राहील. मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या भागामध्ये चाळीसगाव, साईगव्हाण, अंबाला, कन्नड, हतनूर, पिशोर, फुलंब्री, विरामगाव, एलुपा, देवगाव मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. तालवड, ममदापूर, बाराम, वैजापूर, गंगापूरलाही मध्यम पावसाचा अंदाज राहील. आणि तसेच श्री छत्रपती संभाजीनगर, संसी, पिंपरी, काचूर, पाचूर, लिंबे, जळगाव, धाकीपाल, पैठण या भागातील जोरदार पावसाचा अंदाज राहील. काचूर, पाचूर, ईश्वरनगर, वारीगवारी मध्यम स्वरूपात राहील. अमरापूर, हंसापूर, बालमटाकली जोरदार पावसाचा अंदाज आहे. जालना जिल्ह्याकडे मंगळूर, रामशेखर, तानवाडी, पानवाडी, फुलपांगरी, जालना, बदनापूर जोरदार पावसाचा अंदाज राहील. देऊळगाव राजा, दाभडी, हंसाबाद, सम्राटनगर, सिल्लोड, भोकरदन, अनवाजंटा जोरदार पावसाचा अंदाज या भागामध्ये बघायला मिळणार आहे. पुढील 3 दिवसात बीड जिल्ह्याकडे गेवराई, उमापूरलाही मध्यम स्वरूपात राहील. माजलगाव, वडवणी, तळेगाव, शिरसोल, सोनपेठलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. यलम, चौसाळा, पाटोदा मध्यम स्वरूपात राहील. धारूर, केज, परळी, अंबाजोगाई, घाटनांदुरा मध्यम स्वरूपात राहील. धाराशिवमध्ये कळंबा, तारखेट, भूम, पातुरखडा इकडे मध्यम हलका पाऊस बहुतांश ठिकाणी राहील. येडशीपेठ, कामेगाव, बेंबली, तुळजापूर, घाटंजी या भागातील मध्यम हलका राहील. वेरभंग, पाणीगाव, वाशिलाई मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. नलदुर्ग, ओटी, उमरगा मध्यम हलका राहील. लातूर जिल्ह्याकडे जोर कमी राहील. घाटंजी, किल्लाने, निलंगणा, औरशाजनी, हलसी, भालकी, बीदर इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. खिंतट, औसा, वाडा, खोंड, घाटेगाव, लातूर, रेणापूर, बोकडा या भागातही मध्यम पावसाचा अंदाज आहे. तसेच लातूर रोड, शिरंतपाल, उदगीर, मुरकी, उडमुजुक, जळकोट, हणेगाव, जाकाल, अरुंदा या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. देगलूर मध्यम स्वरूपात राहील. मुखेड, परभणी जिल्ह्याकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. परभणी जिल्ह्यात कवठा, नरशी, लोहा बुजुर्ग, गंगाखेड, पालम मध्यम पावसाचा अंदाज राहील. परभणी, जरी, बोरी, जिंतूर, मठ्ठा, परतूर, सेलू, आष्टी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. नांदेड वाघाला या जिल्ह्याकडे बसमत, पूर्णा, अर्धापूर, मुखेड, पेटुमरी, खुंडलवाडी, धर्माबाद मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. तसेच भोकर, हिमायतनगर, टाकणी, मोरचुंदी, किनवट जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. हिंगोली जिल्ह्यात हिंगोली, औंध, कळमनुरी, इनापूरलाही मध्यम पावसाचा अंदाज राहील. मागामावलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. आणि वाशिम जिल्ह्याकडे वाशिम, रेताट, मालेगाव, परतूर, मरसूल, मंगरुळपीर, कर्जनाखेडा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे सापतगाव, जयपूर, रिसोड, लोणी, लोणार, बीबी मेहकर, डोंगाव इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. घाटबोरी, कुदनापूरलाही मध्यम स्वरूपात राहील. खेलवट, गिरडा, बुलढाणा, पिंपरीगाव, मोठाला मध्यम पावसाचा अंदाज राहील. अडल बुद्रुक, दासराखेड, डिगी, नांदुर्णा, खामगाव, शेवगाव मध्यम स्वरूपात राहील. जळगाव, जामोद, आलेवाडी तसेच तेलरा, अंधुर्णा, पातुरा मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे.
अकोला जिल्ह्याकडे जोर थोडासा जास्त राहील. अकोला बोरगाव म्हणजे इकडे मध्यम स्वरूपात राहील. खामगाव, शेवगाव, बाळापूरला मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. अमरावती जिल्ह्याकडे मूर्तिजापूर, दर्यापूरलाही मध्यम हलका काही भागात राहील आणि तसेच अंजनगाव, सुजी, अचलपूर, चांदूर बाजार, ब्राह्मणतळी, चिखलदरा, चालदाणी इकडे मध्यम हलक्या पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाण राहील. अमरावती, बडनेरा दक्षिणेकडे जोर जास्त राहील. इतर भागात मध्यम पावसाचा अंदाज आहे. मुसळधार पावसाची शक्यता चांदूर, धामणगाव रेल्वे, नांदगाव खंडेश्वर, फलेगाव, पुलगाव, बाबुलगाव या भागामध्ये बघायला मिळणार आहे. अमरावती जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये तळेगाव, आष्टी, दुर्गवाडा, काटी, जळखेडा, वरुड, नरखेड, पांढुर्णा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज अमरावती जिल्ह्याच्या उत्तर भागात राहील. आणि यवतमाळ जिल्ह्याकडे नेर, लाटखेड, धारवा मुसळधार स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. जामोळा, कलमलाई मुसळधार पावसाचा अंदाज राहील. रुई, जवई, अर्नी, द्यानी, साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा मुसळधार पावसाचा अंदाज या भागात राहील. तसेच पांढरकवडा, घाटंजी, करंजी, पठाणबोरी, निमगोडा, अलिदाबादलाही तुफान पावसाचा अंदाज राहील. आणि चंद्रपूर जिल्ह्याकडे अतिजोरदार पावसाचा अंदाज वणी, कायर, चंद्रपूर, बदलापूर, कजवाली, सोनापूर, शिरपूर या भागात अतिवृष्टीसारखा पाऊस बघायला मिळणार आहे. मोरली, कुटवाडा, चरवकी, चिमूर, ब्रह्मपुरीलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. गडचिरोली जिल्ह्याकडे पावसाची शक्यता आहे. मुनसावली, चामोर्शी, गोट, आष्टी, एटापल्ली, मुलचेरा या भागातही अतिवृष्टीसारखा जोर जबरदस्त बघायला मिळणार आहे. गिरवाडा, पाराकोटलाही अतिमुसळधार पावसाचा अंदाज राहील. कापशी, पंकजूनलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. धनोरा, मोरंगो, चिरमुरा, नाटेचौक, गडचिरोली इकडे तुफान पावसाचा अंदाज आहे. मूल, सावली, वलनी, सिंदेवाहीला जोरदार पावसाचा अंदाज आहे. देसिंग, दिगुरी, टिमटिमेदा, आरमोरी जोरदार स्वरूपात राहील. कुरखेडा, बलिटोला, आमघर चौकी तसेच कोलेगाव, बोंडगाव, चिंचघर मुसळधार पावसाचा अंदाज या भागात राहील. गोंदिया जिल्ह्याकडे देवरी, चिंचोला, साखरीटोळा, गोंदिया, लांजी, तुमसर, तिरा तुफान पावसाचा अंदाज राहील. भंडारा जिल्ह्याकडे लखनी, साकोली, संग्राणी, आडाईल, गोतंगाव, पवनी, भिवापूर जोरदार पावसाचा अंदाज राहील. भंडारा, वर्धी, चिखली, धर्मापुरी, असोली, कंधारी जोरदार पावसाचा अंदाज आहे. कामठी, वाघोली, बार्शी, पारशिवनी, वनेरागोटी मध्यम पावसाचा अंदाज राहील. नागपूर जिल्ह्याकडे नागपूर, हिंगणा, पाचगाव, धामणा, डोरली, कमलेश्वर, उमरी, सावनेर, बळेगाव, बिचवा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. बोरीकोकटे, तोतीवाडा, कोडाली, काटोल इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. वर्धा जिल्ह्याकडे आर्वी, वडोणा, लाडगड, जामणी, वर्धा तसेच धामणगाव जोरदार पावसाचा अंदाज राहील. मुसळधार पावसाची शक्यता आहे. देवळी, कोल्हापूर आणि तसेच वाडकी, पुणे, हिंगणघाट, समुद्रपूर या बहुतांश ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज पुढील 3 दिवसात बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा.